या चर्चेच्या निमित्ताने माझी पहिली मागणी अशी आहे की या सिटी सर्वेचे जे ऑफिसेस आहेत, या ऑफिसाच्या प्रशासनामध्ये एक आमूलाग्र बदल करण्याची आवश्यकता आहे आणि लँड रेकॉर्ड्स हे अधिकाधिक स्पष्ट आणि स्वच्छ असे करण्याची आवश्यकता आहे. शहरांमधून जिकडे महापालिका आहे, अशा ठिकाणी सातबारा त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी PR card वरच्या नोंदी आहे ग्राह्य धरल्या पाहिजेत आणि PR कार्डच अस्तित्वात असलं पाहिजे, अशा पद्धतीचा GR शासनाने 2012-13च्या आसपास काढलाय. त्या लँड रेकॉर्डच्या संदर्भातली अपिलावर अपील करण्याची व्यवस्था या सगळ्या रचनेमध्ये आहे. काही प्रकरणांचं अपील तहसीलदार त्या ठिकाणी करतो. स्टॅम्प ड्युटीची अपील्स असतील तर ती अजून कोणाकडे जातात, मग प्रांताचं ऑफिस असतं, मग कलेक्टरच्या ऑफिसकडे अपील करावं लागतं, त्याच्यावर मंत्री महोदय असतात, त्याच्यावर हायकोर्ट असतं आणि असे विविध प्रकारची अपील आणि त्याच्यामुळे या सगळ्या लँड रेकॉर्डमध्ये त्या ठिकाणी स्पष्टता येणं, याचे खटले वर्षानुवर्षे प्रलंबित दुर्दैवाने राहतात आणि याच्यामधून एक मोठ्या प्रमाणावर त्या अधिकाऱ्यांना आपल्या मनमानी पद्धतीने काम करण्याचा अवसर प्राप्त होतो. आणि त्यामुळे या चर्चेच्या निमित्ताने मी ही मागणी करतोय की या सर्व प्रक्रियेमध्ये काही आमूलाग्र बदल करण्याची आवश्यकता आहे. लँड टायटलचा सुद्धा एक कायदा आणण्याची मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय.